नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
आरोग्य चांगलं तर आपलं जीवन सुखी होतं. त्यासाठी आपल्याला आरोग्य सेवा देखील अल्पदरात व चांगली मिळणं गरजेचं आहे. आधुनिक सेवा तालुक्यातच उपलब्ध झाल्यास तालुक्यातील सर्वसामान्यांना त्याचा फायदा होईल. किनीच्या हन्नूरकर कुटुंबानं ढोलगरवाडीसारख्या मध्यवर्ती ठिकाणी लाईफ केअर लॅबोरेटरीची सुरुवात केल्यामुळं सर्वसामान्य नागरिक तसेच वयोवृद्धांची चांगली सोय झाल्याचं शिक्षक समितीचे नेते शंकर मनवाडकर यांनी सांगितलं. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी इथं सौरभ अशोक हन्नूरकर यांनी नव्याने सुरू केलेला लाईफ केअर लॅबोरेटरीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सरपंच सौभाग्यवती सुष्मिता संजय पाटील व उपसरपंच प्राध्यापक दीपक पाटील यांच्या हस्ते या लॅबोरेटरीचं उद्घाटन करण्यात आलं. प्रारंभी प्राध्यापक सदानंद पाटील यांनी प्रास्ताविकातून मिळणाऱ्या सोयीबद्दल सांगितलं. यावेळी प्राध्यापक दीपक पाटील, मरगाना कांबळे, पुंडलिक पाटील यांनी आपल्या मनोगतातून या उपक्रमाबद्दल शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांनी लॅबोरेटरीची मधील उपलब्ध असणाऱ्या सर्व अत्याधुनिक मशिनरीची पाहणी करत माहिती घेतली. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष तानाजी टक्केकर, उपाध्यक्ष कृष्णा पाटील, सेवा सोसायटीचे अध्यक्ष हनुमंत पाटील, प्रकाश भोगुलकर, बाबुराव कदम, वसंत जोशीलकर, वैजू कुटरे, डॉक्टर संजय तळगुळकर, नामदेव कुटरे, डॉक्टर अर्जुन हन्नूरकर, प्रभाकर सुतार, डॉक्टर संजीवनी तळगुळकर, जयदीप इंगळे, अशोक हन्नूरकर, सौभाग्यवती सुलभा हन्नूरकर तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार सौरभ हन्नूरकर यांनी मानले.